कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचं एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचं ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार. संग्रामपूर तालुक्यात अवकाळी पाऊस आणि गारपीटमुळे शेतीच्या झालेल्या नुकसानीची पाहणी करून पीक विम्यासह तात्काळ आर्थिक मदतीची हाक राष्ट्रवादी काँग्रेस तहसीलदार आणि कृषी अधिकारी यांना निवेदनामार्फत केली आहे. तसेच निवेदनामध्ये म्हटले आहे की संग्रामपूर आणि जळगाव जा तालुक्यामध्ये दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी वादळी वाऱ्यासह आलेल्या अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे शेतकऱ्यांचे हरभरा, मका, गहू, ज्वारी, संत्रा, टरबूज, खरबूज, भाजीपाला या पिकासह इतर पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तसेच दोन हजार तेवीसमध्ये खरीप पीक विमा अद्यापर्यंत शेतकऱ्यांना मिळालेला नाही. तसेच मागील पंधरा फेब्रुवारी रोजी झालेल्या अवकाळी पावसामुळे तूर आणि कपाशी तसेच रब्बी पिकाचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. परंतु पीक विमा कंपनीने अद्यापर्यंत कोणत्याही प्रकारची शेती पीक नुकसानीचे पंचनामे करून नुकसान भरपाई दिलेली नाही. त्यांना सरसकट नुकसान भरपाई देण्यात यावी.
आज आपण तहसीलदार संग्रामपूर यांच्याकडे निवेदन दिलं राष्ट्रवादी शरद पवार गटाचं, तर या अ, निवेदनात आपली मागणी अ, अशी दिसून आली की शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे खरीप दोन हजार तेवीसचा मोबदला मिळाला नाही, याबद्दल आपलं काय मत आहे?
संग्रामपूर आणि बुलढाणा जिल्ह्यात पूर्ण जिल्ह्यामध्ये ए I C company काम करत आहे. अतोनात दिवसेंदिवस गारपीट, विविध प्रकारचे शेतकऱ्यावर संकट येत आहेत. हे संकट आल्यानंतर कंपनी फक्त कारनामे करत आहे आणि मोठ्या मोठ्या नेत्यांना पोचण्याचं काम करत आहे. सामान्य शेतकऱ्यापर्यंत कुठल्याही पद्धतीचा मोबदला मिळत नाही. सर्वे जे केल्या जातात ते सर्वे फक्त नावापुरते केल्या जातात, कारण सर्वे क्षणानुसार आजपर्यंत ए I C कंपनीनं बुलढाणा जिल्ह्यातल्या कुठल्याच शेतकऱ्याला मोबदला दिलेला नाही. सर्वेअरचे फॉर्मसुद्धा कंपनीकडे आहेत काय याच्यावर शंका असण्याची गरज आहे, कारण जे सर्वेअर मुलं काम करतात त्या बिचाऱ्या मुलांना पेमेंट न दिल्या कारणामुळे कंपनी वेंडर कंपनीकडून शेतकऱ्या पर शेतकऱ्यांचा जो खऱ्या अर्थानं नुकसान झालेला आहे सर्वेक्षणाचा, तो शेतकऱ्यांना मोबदला मिळत नाही आणि खरोखर अभ्यासू नेतृत्व लोक तयार करत नाहीत आणि ते बारीक बारीक लक्ष या कंपनी जे पिळवणूक करत आहे याच्याकडे कृषी विभागाचंही दुर्लक्ष आहे.
एकंदरीत पंचनामा केल्यानंतर शेतकऱ्यांना कंपनीकडून कुठली पोच देण्यात आली नाही, तर अशा सुद्धा तक्रारी तुमच्या आहेत का?
अजिबात. शेत सर्वेअर मुलं जात असताना सर्वेअर मुलांना कंपनीनं फक्त कामाचे शेतकऱ्यांना वारंवार फक्त सर्वे करून घ्यायचा आणि कंपनीनं कंपनीच्या स्तरावर वेगवेगळ्या पद्धतीनं फॉर्म बदलून शेतकऱ्याची फसवणूक करायची आणि कंपनी वारंवार या जिल्ह्यामध्ये हे जे ए I C company आहे हे खरोखर दोन वर्षापासून शेतकऱ्याचा सातत्यानं फसवणूक करत आहे. कारण क्लेम जो होते, जो क्लेम केला जाते त्याच्यावर जे टक्के आणि अफेक्टेड एरिया टाकल्या जाते तो शेतकऱ्यापर्यंत खऱ्या अर्थानं मोबदला आजपर्यंत ए I C कंपनीनं कुठल्याही शेतकऱ्याला मिळालेला नाही.
पुन्हा सव्वीस फेब्रुवारीच्या रात्री अ, संग्रामपूर तालुक्यात अ, अतोनात गारपीट व अ, मुसळधार पाऊस सारखा एकदम पाऊस झाला. काही गावामध्ये तर अक्षरशः एक म्हणजे पीक कोणतंच पीक हाताशी राहिलं नाही. तर याबद्दल आपण निवेदनात अ, म्हटलं आहे का?
तात्काळ तात्काळ कंप विमा कंपनी असो आणि शासन असो, शासनाने तात्काळ शेतकऱ्यांना सरसकट मदत द्यावी, ते बी नुकसाननुसार आणि पीकनुसार ज्यांनी विमा काढलेला आहे तशांना परिपूर्ण मदत देण्यात यावी. यासाठी आम्ही राष्ट्रवादी युवक आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे या ठिकाणी आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. या निवेदनातून तात्काळ जर शेतकऱ्यांना मदत दिली नाही तर आम्ही येणाऱ्या काळात लवकरात लवकर आंदोलन उभं करणार आहोत.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पवार साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
प्रतिनिधी स्वप्नील देशमुख, संग्रामपूर.
कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.